नमस्कार, मी Advocate Ketan Palshikar आणि आज आपण बोलणार आहोत FIR रजिस्ट्रेशनच्या प्रोसेसबद्दल आणि स्पेसिफिकली पोलिसांनी जर FIR register करून घेतली नाही तर आपल्या हातात अवेलेबल असणाऱ्या इतर ऑप्शन्स बद्दल. ज्यावेळी आपल्याबाबत एखादा गुन्हा घडतो किंवा समाजातल्या कोणाकडून तरी आपल्यावर अन्याय होतो, त्यावेळेला न्याय मिळवण्यासाठी सगळ्यात पहिली स्टेज म्हणजे पोलीस यंत्रणेकडे धाव घेणं. पण बरेच वेळा पोलिसांकडे कंप्लेंट करून सुद्धा FIR register होत नाही किंवा आपल्याबाबत घडलेल्या गुन्ह्याचा तपास होत नाही. आपल्यापैकी अनेक जणांना असा अनुभव देखील असेल की आपण पोलिसात गेलो, पोलिसांमध्ये रीतसर तक्रार दिली, पण FIR सुद्धा रजिस्टर झाली नाही. मग नक्की चुकतंय कुठे? FIR म्हणजे नक्की काय असते, तिचे कंटेंट्स काय, त्याचे लीगल प्रोव्हिजन्स काय, ती रजिस्टर करण्यासाठी नक्की कुठली कुठली माहिती द्यायची असते, कुठल्या केसेसमध्ये FIR register होत नाही आणि इलिजिबल केसमध्ये पोलिसांनी जर FIR register करून घेतली नाही तर काय करायचं, या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी डिटेलमध्ये बघणार आहोत. मुळात समाजात घडणाऱ्या गुन्ह्यांचं दोन प्रकारात वर्गीकरण केलेलं आहे, कॉग्निझेबल आणि नॉन कॉग्निझेबल, म्हणजे दखलपात्र आणि अदखलपात्र. सर्वसामान्य नागरिकांना दखलपात्र गुन्हे कुठले आणि अदखलपात्र गुन्हे कुठले यातला फरक कळणं जवळपास अशक्य असतं. परंतु ढोबळमानाने आपण जर बघायला गेलो तर जे छोटे मोठे गुन्हे असतात, म्हणजे एखाद्याने तुमचा अपमान केला, शिवीगाळ केली, 50-100 रुपयाची फसवणूक केली, तर हे अगदी छोटे छोटे गुन्हे, यांना अदखलपात्र गुन्हा असं म्हणलं जातं. या अदखलपात्र गुन्ह्यांमध्ये FIR मुळातच रजिस्टर होत नसते. त्यामुळे कोर्टाची परमिशन असल्याशिवाय पोलीस अशा छोट्या गुन्ह्यांचा तपास देखील करू शकत नाहीत आणि कुणाला अटक देखील करू शकत नाहीत. पण फसवणूक, चोरी, दरोडा, खून, बलात्कार, मारामाऱ्या हे गुन्हे कम्पॅरेटिव्हली सिरियस नेचरचे असतात आणि हे दखलपात्र गुन्हे असतात. अशा दखलपात्र गुन्ह्यांमध्ये FIR register करून घेणं हे पोलिसांसाठी मॅन्डेटरी आहे. अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये पोलीस कोर्टाच्या ऑर्डरशिवाय तपास करू शकतात आणि योग्य पुरावे सापडले तर आरोपीला अटक देखील करू शकत असतात. आता हा दखलपात्र आणि अदखलपात्र गुन्ह्यांमधला बेसिक फरक आपण बघितलेला आहे. त्यावरून आपल्याला साधारण अंदाज येतो की आपल्यासोबत घडलेला गुन्हा हा दखलपात्र आहे किंवा अदखलपात्र आहे आणि त्याबद्दल FIR register होऊ शकते किंवा नाही होऊ शकत. आता दखलपात्र गुन्ह्यांमध्ये FIR रजिस्ट्रेशनची एक स्टँडर्ड प्रोसिजर असते, ती आपण बघूया. पण या ठिकाणी एक महत्वाची गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. दखलपात्र गुन्ह्यांमध्ये FIR register करून घेणं हे पोलिसांसाठी ऑप्शनल नाही तर मॅन्डेटरी आहे. निरनिराळ्या हायकोर्टांनी आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा वेगवेगळ्या केसेसमध्ये हे अनेक वेळा सांगितलेलं आहे की तुम्ही देत असलेल्या तक्रारीमध्ये जर का दखलपात्र गुन्ह्याचे कंटेंट दिसत असतील तर FIR register करून घेणं हे पोलिसांसाठी बंधनकारकच आहे. आता अशी FIR कोण कोण रजिस्टर करून घेऊ शकतं?
एकतर पीडित व्यक्ती, ज्या व्यक्तीच्या बाबतीत गुन्हा घडलेला आहे, ज्याच्या बाबतीत फसवणूक घडलेली आहे, ज्याच्या वस्तू चोरीला गेलेल्या आहेत, ज्याला मारामारीमध्ये लागलेला आहे, अशी कुठलीही व्यक्ती FIR register करू शकते. दुसरी व्यक्ती म्हणजे विटनेस, ज्यांनी गुन्हा घडताना स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेला आहे, ती व्यक्ती सुद्धा FIR register करू शकते. किंवा तिसरी व्यक्ती म्हणजे ज्या कोणाला एखादा गुन्हा घडलेला आहे अशी माहिती आहे, ती व्यक्ती सुद्धा FIR register करू शकते. म्हणजेच गुन्ह्याचं नॉलेज असलेली व्यक्ती सुद्धा FIR register करू शकते, भले तिच्या बाबतीत गुन्हा घडलेला नसू दे. आता FIR रजिस्ट्रेशनची एक स्टँडर्ड प्रोसिजर असते, ती काय असते ते आपण बघूया. आता आपण बघितल्याप्रमाणे कोणतीही व्यक्ती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घडलेल्या गुन्ह्याबाबत तिला जी काय माहिती आहे ती तिने पोलिसांना सांगायची असते. त्याचबरोबर त्या व्यक्तीने स्वतःचं नाव, पत्ता, त्याला घडलेल्या घटनेबद्दल जी काय माहिती आहे त्या घटनेचे सर्व डिटेल्स, ती घटना कुठे घडली, किती तारखेला घडली, किती वाजता घडली, हे सगळे डिटेल्स त्यामध्ये आले पाहिजेत. अशी संपूर्ण माहिती पोलिसांना दिली पाहिजे. ही सगळी माहिती तुम्ही सांगितलेल्या शब्दांमध्ये पोलिसांनी लिहून घेतली पाहिजे, ती तुम्हाला वाचून दाखवली पाहिजे आणि ती माहिती जर तुम्ही सांगितल्याप्रमाणे बरोबर असेल तर त्यावर तुम्हाला एक सही करायची असते. ही झाली तुमची FIR register. अशी FIR register झाल्यावर त्याची एक कॉपी तुम्हाला विनामूल्य दिली जाते. अशी FIR register झाली की पोलीस यंत्रणा ऍक्शन मध्ये येते. तुम्ही सांगितलेल्या घटनेचा तपास केला जातो, त्याचे पुरावे गोळा केले जातात. जर आरोपी व्यक्ती कोणी आढळली तर तिला अटक केली जाते आणि कोर्टासमोर उभं केलं जातं. ही झाली स्टँडर्ड प्रोसिजर. पण बऱ्याचदा असं घडतं की आपल्या बाबतीत गुन्हा घडलेला आहे, अन्याय झालेला आहे, आपण पोलिसांकडे गेलो, योग्य ती सगळी इन्फॉर्मेशन दिली, तरी काही ना काही कारणांमुळे आपली FIR register होत नाही. आता आपण बघूया अशा वेळेला आपल्या हातामध्ये काय काय ऑप्शन्स अवेलेबल असतात. पोलिसांनी FIR register केली नाही तर सगळ्यात पहिला ऑप्शन आपल्या हातात जो असतो तो म्हणजे त्यांच्या सुपरिंटेंडंटला किंवा कमिशनर असेल तर कमिशनर साहेबांना एक पत्र लिहायचं. या पत्रामध्ये आपण काय गुन्ह्याबद्दल FIR register करायचा प्रयत्न करतोय, आपण कुठल्या पोलीस स्टेशनला काय इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि FIR register करायला आपल्याला काय अडचणी आलेल्या आहेत हे लिहायचं. आणि त्या व्यतिरिक्त पोलिसांनी सदर गुन्ह्यावरती ऍक्शन घेतलेली नाहीये तरी आपल्याकडनं ऍक्शन व्हावी अशी रिक्वेस्ट त्या लेटरमध्ये लिहायची. असं लेटर पोस्टाने किंवा स्वतः संबंधित सुपरिंटेंडंट किंवा कमिशनर साहेबांपर्यंत पोहोचवायचं आहे. त्या लेटरवर संबंधित सुपरिंटेंडंट किंवा कमिशनर साहेब एकतर स्वतः गुन्हा दाखल करून घेतील किंवा संबंधित पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून घेण्यासाठी तसे निर्देश देत असतात. त्यानंतर देखील तुमची FIR register झाली नाही किंवा गुन्ह्याचा तपास झाला नाही तर अशा परिस्थितीत पुढचा ऑप्शन आपल्या हातात अवेलेबल असतो, तो म्हणजे वकिलांमार्फत कोर्टामध्ये ऍप्लिकेशन करणं. असं ऍप्लिकेशन जनरली CrPCच्या सेक्शन 156(3 अंतर्गत किंवा BNSSच्या 175(3) अंतर्गत कोर्टामध्ये केलं जातं. या सेक्शन अंतर्गत कोर्टांना असे हक्क असतात की जर तुम्ही सांगितलेल्या घटनेमध्ये कॉग्निजेबल ऑफेन्सचे कंटेंट आढळले तर कोर्ट संबंधित पोलीस स्टेशनला FIR register करण्यासाठी ऑर्डर देऊ शकतात किंवा गुन्ह्याचा तपास करण्यासाठी डायरेक्शन देऊ शकतात. कोर्टाकडून अशा प्रकारच्या ऑर्डर किंवा डायरेक्शन मिळाल्या की पोलिसांना त्या गुन्ह्याची FIR register करायला लागते आणि त्या अनुषंगाने तपास देखील करायला लागतो. यामध्ये कुठलंही एक्सेप्शन नाही. अशा प्रकारचे अर्ज पर्टिक्युलरली ज्यावेळी पोलीस FIR register करायला नकार देतात किंवा FIR register करून घेतात पण त्या अनुषंगाने पुढे त्या गुन्ह्याचा तपास करत नाहीत, त्यावेळी इनिशिएट केल्या जातात. अशा प्रकारच्या अर्जांचा किंवा कंप्लेंटचा वापर करून आजवर आम्ही अनेक FIR register करून घेतलेले आहेत आणि पीडितांना न्याय मिळवून दिलेला आहे. तुम्हाला देखील FIR registration संदर्भात काही अडचणी येत असतील किंवा FIR register झालेली आहे पण त्या अनुषंगाने गुन्ह्याचा तपास पुढे होत नाहीये अशा अडचणी असतील आणि त्यासाठी तुम्हाला एक्सपर्ट वकिलांची मदत पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. तुमच्यासाठी आम्ही नेहमीच उपलब्ध आहोत. धन्यवाद.